वीर्यस्तंभक औषधे. कित्येक लोकांचे संभोग समागमाला सुरुवात करते वेळीच वीर्यपतन होते. त्यामुळे स्त्री आणि पुरुष दोघेही नाराज होतात. स्त्रीची कामेच्छा पूर्ण होत नाही. असे होऊ नये म्हणून पुरुषांनी पुढील दिलेली वीर्यस्तंभक औषधे घेतल्यास चांगला गुण येतो. साखरेला वडाच्या चिकाच्या सात भावना द्याव्या. भावना म्हणजे साखर वडाच्या चिकात भिजवून वाळवावी, सुकवावी व त्या साखरेचे चूर्ण करून ठेवावे. सकाळ संध्याकाळ दोन चमचे चूर्ण दुधाबरोबर द्यावे. वीर्यपतन व स्वप्नावस्था यावर हे गुणकारी औषध आहे. पुनर्नवा व अक्कलकाला समभाग घेऊन त्यांचे चूर्ण करावे. विड्याच्या पानांचा रस काढून त्यात ते मिसळावे व त्याच्या गोळ्या कराव्या. एक गोळी रात्री झोपताना विड्यातून खाण्यास द्यावी.